नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत अतिशय झटपट तयार होणारा मस्त असा भात. तर नेहमी तीच तीच चपाती भाजी खाऊन जर कंटाळा आला असेल, काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल, थंडीचे दिवस आहेत, काहीतरी गरमागरम खाऊशी वाटतं, तर आज आपण हा झटपट तयार होणारा कुकरमध्ये मटार बटाटा भात कसा बनवायचा हे पाहणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे मी अर्धा किलो बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. कुठलाही तुम्ही तांदूळ या ठिकाणी वापरू शकता, पण मी इथं बिर्याणी तांदूळ वापरलेला आहे अर्धा किलो. आता यातच आपल्याला एका छोट्या वाटीने मी इथे तुरीची आणि मसूरची मिक्स डाळ घेतलेली आहे आणि सोबतच त्याच वाटीने एक वाटी पिवळी मुगाची डाळ वापरलेली आहे. तर डाळी वापरणं ऑप्शनल आहे, पण खूप पौष्टिक होतो हा भात, कारण यात डाळी पण आहेत, भाज्या पण आहेत. आता हा हे जे तांदूळ आणि डाळीचं मिश्रण आहे ना, हे असंच ठेवायचं आहे. जेव्हा आपल्याला भात बनवायचा ना तेव्हाच धुवून आपल्याला वापरायचा आहे. तर पुढची तयारी पाहूया. तर इथं मी एक टोमॅटो मस्त लांब असा उभा चिरून घेतलेला आहे, एक कांदा उभा पातळ कापून घेतलेला आहे, कढीपत्त्याची काही पानं आहेत आणि दोन हिरव्या मिरच्या मधनं कट करून घेतलेल्या आहेत. त्याचसोबत इथे मी मटार घेतलेला आहे. तर एक वाटी फ्रोझन मटार आहे, तुम्हाला ताजा मटार मिळाला तर तो पण इथे तुम्ही वापरू शकता. एक वाटी फ्रोझन मटार घेतलेला आहे आणि एक बटाटा त्याची साल काढून फोडी करून घेतलेल्या आहेत. तर फोडी थोड्या मोठ्या ठेवलेल्या आहेत. आता भात करायला सुरुवात करूयात. तर कुकर घेतलेला आहे. कुकरमध्ये आपल्याला दीड चमचा तेल टाकायचं आहे. तेल खूप जास्त वापरायचं नाही आहे या भातासाठी. दीड चमचा तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरं टाकायचं आहे. जिरं छान फुलवून घ्यायचं आहे, म्हणजे खमंग फोडणी बसते. तर इथं तुमच्याकडे जर हिंग असेल तर हिंग तुम्ही थोडंसं इथे वापरू शकता. सोबतच इथे मी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहेत. त्यानंतर हिरव्या मिरच्या ज्या कट करून घेतल्या होत्या तर त्या टाकून घ्यायच्यात आणि एक अर्ध्या मिनटासाठी परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला कांदा आणि टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि छान मऊ होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत. तर अतिशय झटपट होतो हा पुलाव किंवा भात, फार पटकीने होतो. तर तमालपत्र टाकायचं राहिलं होतं सुरुवातीला, त्यामुळे थोडंसं तेलामध्ये आपल्याला तमालपत्र थोडं हलकं परतून घ्यायचं आहे आणि मग मिक्स करायचं आहे. तर तेलावर थोडंसं परतलं गेलं की मिक्स करून घेऊयात आणि छान असं आता आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर यात मी मसाले टाकते आहे. तर इथं अर्धा छोटा चमचा मी हळद टाकलेली आहे आणि त्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. तर मिठामुळे कांदा टोमॅटो लवकर मऊ पण पडतो, त्यामुळे मीठ टाकलेलं आहे चवीनुसार. तर इथे मी दोन चमचे कांदा लसूण मसाला वापरते. तर विकतचा कांदा लसूण मसाला आहे, तुम्ही घरचा साठवणुकीचा कांदा लसूण मसाला इथे वापरू शकता. तिखट तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथे टाकू शकता. तर इथे मी एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे मसाल्यांचं प्रमाण कमी जास्त करू शकता. सोबतच इथे मी अर्धा चमचा बिर्याणी मसाला टाकलेला आहे. कुठल्याही ब्रँडचा बिर्याणी मसाला इथे तुम्ही वापरू शकता.
बिर्याणी मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते या भाताला. तर आता यामध्ये एक ते दीड चमचा आलं लसूणची पेस्ट टाकायची आहे. तर इथं मी दीड चमचा आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि पेस्ट पण आपल्याला छान असं परतून घ्यायची आहे यामध्येच. तर छान परतून झाल्यानंतर ना आता यामध्ये आपल्याला मटार आणि बटाटा टाकून घ्यायचा आहे. तर इथं मी मटार बटाटा स्वच्छ धुवून घेतला होता. तर मटार बटा बटाटा टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. म्हणजे मसाल्यांसोबत हे पण छान असे मिक्स होतील आणि मसाले यात छान लागले जातील. तर व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर खूप छान होतो हा भात. एकदा असा या पद्धतीने ना भात जरूर करून बघा, मस्त असा. आणि बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे भरपूर अशी आणि मिक्स करून घेऊयात. तर आता इथे मी या ग्लासने तांदूळ दोन ग्लास मोजून घेतले होते. तर आपल्याला पाणी याच ग्लासने वापरायचं आहे. तर इथं मी गरम पाणी घेतलेलं आहे. तर दोन ग्लास मी तांदूळ घेतलं होतं, तर त्यासाठी आपल्याला चार ग्लास पाणी टाकायचं आहे. तर पाणी इथे गरमच वापरायचं आहे, थंड पाणी शक्यतो वापरू नका. गरम पाण्यामध्ये भात करून बघा, खूप छान होतो. तर चार ग्लास मी गरम पाणी टाकलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता इथे मी जे तांदूळ डाळीचं मिश्रण होतं ना ते धुवून त्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकलेलं आहे. तर असं मी का केलेलं आहे की भात मोकळा व्हावा ना यासाठी. तर ही एक खूप मोठी टीप आहे. जर आपण पाण्यात तांदूळ तसंच ठेवले तर भात मऊ होतो. जर तुम्हाला मऊ भात आवडत असेल तर तुम्ही नक्कीच भिजत ठेवू शकता पंधरा मिनटं. पण इथे मला थोडा मोकळा हवा होता म्हणून मी इथे पाणी सगळं निथळून तांदूळमधनं काढून घेतलेलं आहे. आणि हा धुतलेला तांदूळ, निथळलेला तांदूळ आपल्याला या पाण्यामध्ये टाकायचा आहे आणि याला अर्ध झाकण लावून घ्यायचं आहे, मिक्स करायचं आहे आणि अर्ध झाकण लावून छान शिजेपर्यंत वाट बघायची आहे. तर मस्त उकळी आलेली आहे, बघू शकता छान अशी उकळी आलेली आहे. तर पुन्हा चमच्याने मिक्स करायचं आहे, नाहीतर तांदूळ खाली जाऊन बसू शकतो, त्यामुळे हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि यावरून मी एक चमचा साजूक तूप टाकते आहे. साजूक तुपामुळे पण खूप छान चव येते, वरून टाकायची आहे अशी शेवटी. आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एकदा. आणि मिक्स झाल्यानंतर ना याला झाकण लावायचं आहे आणि एक दोन ते तीन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत याच्या. तर अगदी मस्त असा भात तयार होतो. या स्पेशली या हा जो तांदूळ आहे बिर्याणी तांदूळ, याला जास्त पाणी लागत नाही. तुम्ही जर तांदूळ दुसरा वापरत असाल तर पाणी तुम्ही तुमच्या अंदाजानुसार यामध्ये वापरू शकता. तर आता कुकर थंड झालेला आहे, आपण उघडून बघूयात. तर कुकरची जी वाफ आहे ना ती ऑटोमॅटिकली जाऊ द्यायची आहे आणि त्यानंतर झाकण उघडायचं आहे. झाकण उघडायची घाई करायची नाही आहे. तर मस्त असा मोकळा फडफडीत आपला हा भात तयार झालेला आहे. थोडा गरम आहे त्यामुळे असं वाटत असेल, पण आपण सर्व करूयात. इथे मी पापड घेतलेला आहे, सोबतच सॅलड आहे, त्यामध्ये कांदा, टोमॅटो आणि लिंबू घेतलेला आहे. मस्त लागतं. लिंबू पिळून हा भात खायचा आहे. खूप छान अप्रतिम चवीचा भात होतो हा. तर इथे बघू शकता गरम गरम आहे पण तरीही मोकळा आहे. थंड झाल्यानंतर तो अजून मोकळा होतो भात. तर इथे गरमागरम भात इथे सर्व करूयात. थंडीचे दिवस आहेत, मस्त गरमागरम काहीतरी खावंसं वाटतं. तर अशा वेळेस हा भात जरूर करून बघा, अप्रतिम चव लागते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.